वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मालेगाव बाह्य आणि नांदगाव विधानसभा निवडणुकीत अनुक्रमे किरण नानाजी मगरे आणि आनंद शिनगारे यांना उमेदवारी दिली असून मालेगाव तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसोबत हॉटेल मराठा दरबार येथे पक्षाचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारासाठी वंचित बहुजन आघाडी मालेगाव तालुका, शहर आणि जिल्हा पदाधिकाऱ्यांनी जोमाने कामाला लागावे म्हणून तालुकाध्यक्ष शशिकांत पवार यांनी पदाधिकारी, कार्यकर्ते यांना जाहीर आवाहन केले. यावेळी नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आनंद शिनगारे यांना मालेगाव तालुक्यात असणाऱ्या गावातील नांदगाव विधानसभा मतदारसंघात असलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या सर्व शाखा पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना विनंतीवजा आवाहन करण्यात आले की, कळवाडी, सोनज तसेच निमगाव गटातील मतदारांना आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार आनंद शिनगारे यांना मतदान करण्यासाठी मतदारांपर्यंत पोहोचून काम करावे. तसेच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲड. बाळासाहेब आंबेडकर यांची दिनांक नोव्हेंबर सोळा रोजी मालेगाव येथे जाहीर सभा होणार असून त्यावर चर्चा करण्यासाठी आयु आनंद शिनगारे यांनी मार्गदर्शन केले व किरण मगरे यांनी येत्या सोळा नोव्हेंबर रोजी सभेवर चर्चा करण्यात आली. यावेळी नाशिक जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ ॲड. बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या सभेस हजारोंच्या संख्येने उपस्थिती राहावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी जिल्हा महासचिव संजय जगताप, तालुका अध्यक्ष शशिकांत पवार यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.